नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आतताईपणा, उतावळेपणा आणि कुरापतखोरी याचे परिणाम कधीही चांगले होत नाहीत. एक मात्र होतं की तुमच्या असल्या उतावळेपणाने आणि कुरापतखोरीने तुमचे जे विरोधक आहेत, तुमचे जे शत्रू आहेत, त्यांच्या हातात कोलीत दिलं जातं आणि त्यांनी एकदा लंका पेटवली की मग ती लंका वाचवणं तुम्हाला शक्य होत नाही. अगदी नव्या गोष्टी मी सांगण्याआधी मी तुम्हाला पुराणातलं उदाहरण देतो, रामायणातलं. रामायणामध्ये हनुमान किंवा मारुती हा रामाचा दूत होऊन श्रीलंकेला गेलेला असतो. अशोकवनात ठेवलेल्या सीतामाईला भेटायला आणि निरोप द्यायला गेलेला असतो. रावणाच्या सैनिकांना आणि सरदारांना मारुती तावडीत सापडतो. त्या राक्षसी आसुरी सैनिकांना हनुमान किंवा मारुती किंवा त्याची चमत्कारिक ताकद माहिती नसते, म्हणून त्यांना वाटतं हे चांगलं हे माकड सापडलं, आता ह्याची गंमत करू, म्हणून ते त्याला त्रास देतात, छळतात. पण तो मर्कट रूपातला देव आहे, ईश्वर आहे आणि त्याच्याकडे दैवी ताकद आहे याची त्यांना कल्पना नसते. आणि म्हणूनच ते त्याला त्रास देण्यासाठी आणि त्याच्या मर्कट लीला बघूया म्हणून त्याच्या शेपटीला चिंध्या चिंध्या बांधून एक लांब लचक काहीतरी तयार करतात आणि त्याला आग लावून देतात. आणि मग आपण भाजणार, आपली शेपटी भाजणार म्हणून मर्कट रूपातला जो मारुती आहे तो अख्खा लंकाभर उड्या मारत या इमारतीवरून त्या इमारतीवर, घराघरातून वस्त्या वस्त्यातून पळत उड्या मारत असतो आणि राक्षसांना गंमत वाटत असते रावणाच्या. पण बघता बघता अख्खी लंका धडाधडा पेटायला लागते, आगीमध्ये भस्मसात व्हायला लागते आणि तेव्हा त्यांना लक्षात येतं की आपण काय चूक केली. गंमत म्हणून ज्या मारुतीच्या शेपटीला आग लावलेली असते चिंध्या बांधून, त्यातून अख्खी लंका पेटते. हा सगळा खुळा प्रकार वाटेल कोणाला. आपल्याकडे एक फॅशन आहे की तुम्ही बुद्धिजीवी झालात का तुम्हाला अक्कल फार आली की पुराणातल्या कथा, रामायणातल्या कथा, महाभारतातल्या कथा याची हेटाळणी करणं, त्याला भाकड कथा म्हणणं. पण अशा कथांमधून जो आशय आणि विषय सांगितलेला असतो तो समजून घेण्याची तुमच्या मनातली इच्छा संपली त्याचा शोध घ्यायचा आणि त्याचा बोध घ्यायचा. नुसता शोध घेऊन उपयोग नसतो. शोध घेतल्यानंतर त्यात काही बोध आहे का हे समजलं आणि शिकून घेतलं तर त्याचा उपयोग असतो. पण शोध घ्यायचा आणि बोध असेल त्याकडे पाठ फिरवायची, यांनी जे विद्वान होतात त्यांना मग रामायणातल्या किंवा पुराणातल्या अशा कथा या भाकड कथा वाटतात. मला तसं वाटत नाही. मी त्यातला आशय, सारांश, विषय शोधायचा प्रयत्न करतो आणि मग रामायणातली ही कथा जी आहे ही आजच्याही इतिहासात, आजच्या वास्तवात, आजच्या वर्तमानात घडताना दिसायला लागते. मित्रांनो, आता एक वर्षापेक्षा अधिक काळ होऊन गेला, एक वर्षापेक्षा अधिक काळ होऊन गेला. ज्यू समाज, ज्यांचं इस्रायल एकमेव राष्ट्र आहे की जे ज्यू धर्माच्या आधारे चालवलं जाणारं राष्ट्र आहे, छोटंसं राष्ट्र आहे, भोवताली सगळी मुस्लिम आणि अरबी राष्ट्र आहेत. या सगळ्या अरबी राष्ट्रांना टक्कर देत जवळजवळ 70 वर्षापेक्षा अधिक काळ इस्रायल उभा आहे आणि सगळे अरब एकत्रित आले आणि लढले किंवा एक एक ते लढले तरी इस्रायल त्यांना पुरून उरत आलेला आहे. दरवेळच्या लढाईमध्ये इस्रायल आहे तसाच राहिला, पण अरबी देशांचं नको तितकं नुकसान होत गेलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा प्रत्येक वेळेला एक कुरापत काढण्याचा उद्योग, मारुतीची शेपूट चिंध्या बांधून पेटवण्याचा उद्योग अरबांकडून होत राहिला. कधी तो इजिप्तच्या अरबांकडून झाला, कधी तो सिरिया लेबेनॉनकडून झाला, कधी तो हमासकडून झाला. आणि गंमत बघा, प्रत्येक वेळेला या सगळ्या अरबी देशांचं, मुस्लिम देशांचं कंबरड पुरतं इस्रायलने मोडून टाकलेलं आहे. हळूहळू करत तेलसंपन्न मुस्लिम देशांनी अशा अरबी इस्रायली लढ्याकडे पाठ फिरवली आणि आज ते सुरक्षित आहेत. अबुधाबी असेल, तुमचा सौदी अरेबिया असेल, काय तो दुबई असेल, या कुवेत असेल, या देशांनी याकडे पाठ फिरवली. पण जॉर्डन नदीच्या पलीकडे इस्रायलच्या पोटात वसलेला जो गाझा किंवा वेस्ट बँक नावाचा प्रदेश आहे, जिथे आजही पॅलेस्टाईनचे अरब राहतात, ते मात्र अधूनमधून कुरापती करत असतात. आणि त्या कुरापती करण्यासाठी त्यांना लेबेनॉन, इराण, सिरिया असे देश मदत करत असतात. पूर्वी सौदी अरेबिया वगैरे मदत करायचे, आता सौदी अरेबिया वगैरे शहाणा झालाय. आपल्या संपन्नतेला विनाशाकडे घेऊन जाण्यापेक्षा पॅलेस्टाईनच्या भानगडीपासून ते बाजूला झालेत.
पण सांगायचा मुद्दा असा की वर्षभरापूर्वी कधीतरी एक जूनचा कुठला तरी मोठा सण असतो आणि त्यामध्ये काही क्षण गाफील असलेले इस्रायलचे सेना, सैनिक आणि सरकार यांना खिंडीत गाठून पॅलेस्टाईन मधल्या गाझापट्टी नावाचा जो एक समुद्रालगतचा छोटा प्रदेश आहे तिथे असलेल्या अल फता वगैरे त्या संघटना आहेत, अतिरेकी संघटना आहेत, त्यांनी एक डाव खेळला आणि इस्रायलने जी काय बाउंड्री उभारलेली होती ती तोडून त्यात रणगाडे घुसवले, ट्रॅक्टर घुसवले आणि शेकडो इस्रायलींची हत्या केली, त्यांच्यावर बलात्कार केले, महिलांवर, अनेकांना अपहरण करून पळवून नेले. आणि मग त्याचा सूड घेण्याची प्रक्रिया जी इस्रायलमध्ये सुरू झाली, इस्रायलने सुरू केली, त्यामध्ये आतापर्यंत गाझापट्टी ज्याला म्हणतात ती बेचिराख होऊन गेलेली आहे. या गाझापट्टीतले हजारो पॅलेस्टाईनी अरब आपली पोरं बाळ संसार खिडूक मिडूक घेऊन इजिप्तच्या दिशेने पलायन करायला लागले. तरीही दयामाया न दाखवता इस्रायलने अख्खी गाझापट्टी बेचिराख करून टाकलेली आहे. आता खरं तर अशा गोष्टी ह्या इस्रायल आणि गाझा यांच्यातल्या किंवा इस्रायल आणि वेस्ट बँक पॅलेस्टाईन मधल्या असताना त्यामध्ये इराण, सिरिया किंवा लेबेनॉन यांनी नाक खुपसण्याची गरज नव्हती. तसं बघायला गेला तर सगळ्यात जवळचा देश कोण आहे तर जॉर्डन, तो सुद्धा अरब देश आहे. आणि अरब देश जॉर्डनमध्ये जो सत्तेवर बसलेला हुसेन नावाचा राजा आहे तो थेट मोहम्मद पैगंबरांचा वंशज आहे. तरीही त्याने फार आधीपासून या पॅलेस्टाईन लोकांपासून स्वतःला वेगळं करून घेतलेलं आहे, इस्रायलशी पंगा घ्यायचा नाही हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचं कारण सरळ आहे की हे उचापतखोर स्वतःचं नुकसान करतातच, पण जो आश्रय देईल त्याचं पण नुकसान करतात. या अनुभवातून सगळ्यात पहिला बाहेर पडलेला देश कुठचा असेल तर तो जॉर्डन आहे. ज्यावेळेला 70-7 दशकांपूर्वी इस्रायल अरब हे पहिलं युद्ध झालं आणि ज्याची जितकी जमीन ज्याने बळकावली तो तो त्याचा देश, असे पॅलेस्टाईन आणि इस्रायल अस्तित्वात आले. त्यानंतर इस्रायलच्या त्या लढाईतून जीव मुठीत धरून पळालेले अनेक पॅलेस्टाईनी अरब हे नदी ओलांडून वेस्ट बँकच्याही पलीकडे ईस्ट बँक म्हणजे जॉर्डन नदीच्या पूर्वेकडे जॉर्डनमध्ये येऊन वसले.
त्यांना निर्वासितांच्या छावण्या उभारून दिल्या जॉर्डनने, कारण जॉर्डन सुद्धा सिरिया, लेबेनॉन, इजिप्त वगैरे यांच्या बरोबरीने इस्रायलच्या विरोधात होता. पण हळूहळू जॉर्डनच्या लक्षात आलं की आपण ज्यांना आश्रित म्हणून घेतलंय ते आपलाच जॉर्डन नावाच्या देशाचा सत्यानाश करण्याची शक्यता आहे. कारण जे घातपात इस्रायलमध्ये करायचे ते जॉर्डनमध्ये पण सुरू झाले आणि शेवटी अशी वेळ आली की जॉर्डनच्या राजाला आपली सेना कामाला लावून उरले सुरले जे काय असतील त्या सगळ्या छावण्या उद्ध्वस्त करून निर्वासितांना पळवून लावायची वेळ आली. त्यातले बरेचसे लोक लेबेनॉनमध्ये, कुणी इजिप्तमध्ये गेले, वेगवेगळ्या देशात पांगले. पण जॉर्डनमधून या सगळ्या पॅलेस्टाईन अरबांना अक्षरशः संपूर्णपणे हाकून लावण्यात आलं. आणि या सगळ्या अरब इस्रायल किंवा पॅलेस्टाईन इस्रायल यांच्यातलं जे भांडण आहे यापासून जॉर्डनने स्वतःला अलिप्त करून घेतले. आणि आत्ता गेल्या वर्षभर जे काय इस्रायल आणि भोवतालच्या अरबी देशामध्ये, मुस्लिम देशामध्ये युद्ध चालू आहे, हजारो लाखो लोक मरणासन्न आहेत किंवा बेघर झालेली आहेत, त्या परिस्थितीमध्ये इस्रायल लगतचा एकमेव मुस्लिम सुरक्षित देश कुठचा असेल तर त्याचं नाव जॉर्डन आहे. कारण जॉर्डनने वेळच्या वेळी ओळखलं की हे भले आपल्या वंशाचे आहेत पण यांच्यासारखी दुसरी पीडा नाही. इस्रायल जर त्यांना मारत असेल पॅलेस्टाईनना तर सुंठी वाचून खोकला गेला, भले अरब असतील पण ते अरब नाहीत, त्यापेक्षा ते उचापतखोर हे सत्य आहे. आणि त्यामुळे हमास असो किंवा वेस्ट बँक मधले पॅलेस्टाईन ऑथॉरिटी असो, या दोघांनाही आपण कुठलीही मदत करायची नाही हे ओळखून जॉर्डन अलिप्त राहिला. आणि गेल्या वर्षभरामध्ये लेबेनॉन, सिरिया आणि इराण या देशांचं भयंकर नुकसान इस्रायलकडून केलं जात असताना सुरक्षित राहिलेला इस्रायलच्या अगदी जवळचा लगतचा कुठला देश असेल मुस्लिम आणि अरब तर तो जॉर्डन आहे. गेल्या 70 वर्षात हे परत परत दिसलेलं आहे, घडलेलं आहे की ज्या ज्या वेळेला पॅलेस्टाईननी किंवा अरबी लोकांनी इस्रायलची कुरापत केली तेव्हा तेव्हा या लोकांनी, इस्रायलच्या लोकांनी, ज्यूंनी आणि ज्यू सैनिकांनी या सगळ्या अरब आणि मुस्लिम देशांना, तिथल्या नागरिकांना इतकं बेजार करून टाकलं की पुढची 10-15 वर्ष त्या देशांना, त्या समाजांना आपल्या पायावर परत उभं राहता आलेलं नाही.
पण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. त्यामुळे हे जेव्हा जिते होतात तेव्हा इस्रायलला परत एकदा त्यांना मारावं लागतं, कारण मेल्याशिवाय त्यांची खोड संपत नाही. परत त्यांना संजीवनी मिळाली की ते परत कुरापती सुरू करतात. वर्षभरापूर्वी नेमकी तीच कुरापत हमासच्या लोकांनी केली. इस्रायलची बॉर्डर ओलांडून त्यांचं कुंपण तोडून घराघरात घुसून सामान्य इस्रायलींवर बलात्कार केले, त्यांच्या हत्या केल्या, काही लोकांना उचलून अपहरण केलं. आणि इस्रायलला हे निमित्त पुरेसं होतं, हे निमित्त पुरेसं होतं. कारण जर शस्त्रसज्ज असलेल्या इस्रायलला ही कटकट कायमची संपवायची तर त्यांना हमासवर असो किंवा भोवतालच्या अरबी देशांवर असो हल्ला करण्याचं निमित्त हवं असतं. 50-60 वर्षापूर्वी अरबांच्या सेनेचा प्रमुख खलिफा व्हायला निघालेला अब्दुल गमाल नासेर याने 5 अरबी देशांच्या सेनेचं नेतृत्व केलं होतं आणि अवघ्या 8 दिवसामध्ये इस्रायलने या सगळ्या अरबी देशांना 7 दिवसामध्ये पराभूत नुसतं केलं नाही, तर इजिप्तचं प्रचंड सिनाईचं वाळवंट सुद्धा इस्रायलने कब्जा केलं. तो हटवण्यामध्ये 15-20 वर्ष गेली आणि लंगडा पांगळा होऊन नासेरला परत आपल्या सेना मागे घ्याव्या लागल्या. सिरिया असेल, लेबेनॉन असेल, इराक असेल, सगळेच्या सगळे 5 अरबी देश हे पराभूत झाले आणि हे वारंवार होत राहिलेले. पण त्यातून शिकेल तो शहाणा, पण न शिकणारा हा अतिशहाणा. आणि म्हणून प्रत्येक वेळेला इस्रायल कडून बेचिराख होऊन घेण्यातच हे अरबी मुस्लिम देश हे धन्यता मानत राहिलेले आहेत. मला वाटतं 8-10 वर्षापूर्वी केव्हा तरी अशीच परिस्थिती झाली होती. इराण हा इस्रायल पासून दूर असलेला प्रदेश आहे, पण त्यांना किती खुमखुमी. त्यांच्या शिया पंथाचे जे इराक मधले लोक आहेत, येमेन मधले लोक आहेत किंवा लेबेनॉन मधले लोक आहेत, ते पॅलेस्टाईनी लढाई लढतात आणि त्यात लेबेनॉन हा आतापर्यंत 2 ते 3दा पूर्णपणे बेचिराख झालेला आहे. मला आत्ता वर्ष आठवत नाही, पण साधारण 10-12 वर्षापूर्वी कधीतरी त्या बैरूट आणि लेबेनॉनवर इस्रायलने इतकं बंबार्डिंग केलं होतं की बैरूट शहरामध्ये मूळ आकारात आणि सुस्थितीत असलेली एकही इमारत शिल्लक राहिली नाही, इतकं बंबार्डिंग केलं होतं. आणि त्याला महत्व एवढ्यासाठी आहे मित्रांनो, की शेवटी संयुक्त राष्ट्रसंघाला हस्तक्षेप करावा लागला. अमेरिका आणि जगातल्या महाशक्तींनी इस्रायलची समजूत काढण्याचा प्रयत्न केला आणि युद्धविरामाची अट घालण्यात आली. पण युद्धविरामाला 7-8 दिवस शिल्लक असताना इस्रायल शेवटच्या काळामध्ये सलग दिवस आणि रात्र लेबेनॉनवर आणि बैरूटवर इतके हल्ले करत होता, इतके हल्ले करत होता की युद्धविराम झाल्यानंतर सुद्धा कमीत कमी 10-12 वर्ष लेबेनॉनला परत आपल्या पायावर उभं राहता येता कामा नये. तिथलं नागरी जीवन पुन्हा सुरळीत होण्यासाठी सुद्धा कमीत कमी 5 ते 7 वर्ष जावी लागतील. राहण्यायोग्य घरं आणि वाहनं चालवण्यायोग्य रस्ते, अधिक जीवनावश्यक असलेल्या सेवा, पाणी किंवा गॅस किंवा इंधन या सगळ्या गोष्टी प्रस्थापित करायला कमीत कमी 5-7 वर्ष लागतील. त्याच्यानंतर सुस्थितीतल्या इमारती वगैरे होतील. इतका बेचिराख करून टाकलं होतं बेरूट आणि लेबेनॉन. हा जर 10-12 वर्षापूर्वीचा अनुभव आहे तर मग हिजबुल्ला फिजबुल्ला असले काहीतरी नावं घेऊन इस्रायलची कुरापत करण्यात काही अर्थ नव्हता. पहिली गोष्ट म्हणजे आत्ता सुद्धा ज्या वेळेला हमासने आगाऊपणा केला त्यानंतर बाकीचे अरबी देश शांत होते, त्यामध्ये हिजबुल्लाला नाक खुपसण्याची गरज नव्हती. हिजबुल्ला म्हणजे लेबेनॉन मधली एक अतिरेकी संघटना आहे, सरकार पण नाही. पण जर लेबेनॉनचं सरकार त्यांना आवर घालणार नसेल तर मग लेबेनॉन हाच आपला शत्रू देश आहे ठरवून तिथे जाऊन अतिरेक्यांचा बंदोबस्त करणं हा इस्रायल स्वतःचा अधिकार मानतं आणि त्याप्रमाणे प्रत्येक वेळेला इस्रायलने लेबेनॉनला बेचिराख केलेलं आहे. आणि नेमकं तेच झालं, नेमकं तेच झालं. यावेळेला इस्रायलने आपल्या आक्रमणाची किंवा प्रतिकाराची व्याप्ती आणि सीमा अधिक विस्तारित केले. फक्त लेबेनॉन नाही, हमासला पूर्णपणे जमीनदोस्त नाही तर अगदी त्यांच्या भुयारी मार्गामध्ये सुद्धा उद्ध्वस्तीकरण केल्यानंतर इस्रायलने आपला मोर्चा हिजबुल्लाकडे वळवला. कारण एकाच वेळेला हमास आणि हिजबुल्ला यांच्याशी लढाई करताना इस्रायलची तारांबळ करता येईल असं जे हिजबुल्लाचं प्लॅनिंग होतं ते जमीनदोस्त करण्यात आलं. कारण एकाच वेळेला हिजबुल्ला आणि हमास म्हणजे हमास विरुद्ध छेडलेली लढाई चालू ठेवून इस्रायलने लेबेनॉनवर हल्ला केला.
आणि लेबेनॉनला पांगळं करेपर्यंत लेबेनॉनला किंवा तिथल्या हिजबुल्लाला मदत करणारा इराणलाही इस्रायल वारंवार इशारे देत होता की तुम्ही यात नाक खुपसू नका, हिजबुल्ला हमासला मदत करू नका, नाहीतर तुमच्यावर हल्ला करावा लागेल. आणि शेवटी तो शहाणपणा जर इराण करायला तयार नसेल तर थेट इराणच्या विरोधात इस्रायलने आघाडी उघडली. हमास बेचिराग झालेलाच आहे, गाझापट्टी. दुसरीकडे हिजबुल्ला बेचिराग झालाय, लेबेनॉन भुईसपाट झालेला आहे. अशा वेळेला इराणवर सुद्धा बेछूट हल्ले इस्रायलने सुरू केले आणि बघता बघता या गडबडीमध्ये सिरिया नावाचा देश सुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे. या सगळ्या उचापतीमध्ये लेबेनॉन किंवा हमासला आणि हिजबुल्लाला मदत करणारा असद नावाचा जो सिरियाचा राष्ट्राध्यक्ष होता, राष्ट्रप्रमुख होता, त्याला जीव मुठीत धरून रशियाला पळून जावं लागले. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो, एक वर्ष झालं, एक वर्ष झाल्यानंतर सुद्धा इस्रायलचं फारसं नुकसान झालेलं नाही. हे सगळीकडचे भोवतालचे देश आपापल्या परीने इस्रायल नष्ट करायला टपलेत, पण प्रत्येकाला तेच अधिकाधिक नष्ट होत चाललेत. देशोधडीला लागलेले आहेत, देशोधडीला लागलेले. तिथल्या लाखोच्या संख्येने नागरिकांना निर्वासित होऊन युरोप किंवा इतरत्र आश्रयाला जावं लागतंय. इस्रायल आपल्या परीने सुदृढ आहे, सुखवस्तू आहे आणि त्याचं खर्चटावं इतकं सुद्धा नुकसान बाकीचे मुस्लिम देश करू शकलेले नाही. वर्ष लोटलं, इस्रायल व्यवस्थित चाललाय, पण बाजूचे 3 मुस्लिम देश नामशेष व्हायची वेळ आली. इराण त्याच मार्गाने जातोय. कुरापतखोर जे असतात ना, मारुतीचं शेपूट पेटवणारे, ते सत्य हे असं आज सुद्धा 21व्या शतकात आपल्याला बघता येतं. इस्रायलला माकड समजून त्यांच्या शेपटीला आग लावली आणि 3 मुस्लिम देश भस्मसात झाले. असो मित्रांनो, मारुतीने लंका जाळली ही भाकड कथा आहे की वास्तविकता आहे, तुम्ही विचार करा. मी इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.